आपण कधीही असा गैरसमज करून घेऊ नये की आपल्याशिवाय कोणाचं काही अपूर्ण आहे. खरं म्हणजे माणसाच्या स्वभावातच आहे की तो नेहमी कुठल्या ना कुठल्या आधाराच्या शोधात असतो. तो आधार मानसिक असो, भावनिक असो किंवा मग शारीरिक गरजांशी संबंधित असो, माणूस कुणाशिवाय थांबून राहत नाही. थोड्या वेळापुरतं अपवाद असू शकतो, पण कायमचं कोणावर थांबून राहणं त्याच्या स्वभावातच बसत नाही. काळ बदलतो तसा माणूसही बदलतो. परिस्थितीनुसार माणूस जुळवून घेतो, नव्या मार्गाचा शोध घेतो. म्हणूनच कोणाच्याही अनुपस्थितही जीवन पुढे चालू राहतं आणि माणूस नवी वाटचाल सुरू करतो. ओम श्री साईराम. मी प्रियंका. आपण श्री साई सच्चरित्र मराठी या पवित्र ग्रंथाचे पारायण करीत आहोत. आज आपण विसाव्या अध्यायात प्रवेश करीत आहोत. साई ग्रंथातील प्रत्येक अध्याय भक्तांना जीवनातील मूल्य, सद्गुण आणि भक्तिभाव शिकवतो. विसावा अध्याय देखील भक्तांना संकटाच्या काळातही धैर्य देतो आणि सद्गुणांच्या आधारावर जीवन कसे जगावे याचे मार्गदर्शन करतो. चला तर मग आपण पठणास सुरुवात करूया. कृपया माझ्या या सेवेला आपला पाठिंबा द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपले अनुभव कमेंटमध्ये शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून या भक्ती प्रवासात सहभागी व्हा. ओम श्री साईराम. अध्याय वीस, ईशावास्य भावार्थ बोधन. ईशावास्य उपनिषद हे ईश, केन, कट वगैरे अकरा प्रमुख प्रसिद्ध उपनिषदापैकी अठरा मंत्रांचे छोटे परंतु अत्यंत महत्वाचे उपनिषद आहे. तशी एकंदर उपनिषदे एकशे आठ आहेत. ही वेदांच्या अंतिम म्हणजे शेवटच्या भागात येत असल्याने यांना वेदांत असेही म्हणतात. या सर्वात परमेश्वराचे निर्गुण व सगुण तत्व नाना प्रकारांनी सांगितलेले आहे. श्री गणेशाला नमस्कार असो, श्री सरस्वती देवीला नमस्कार असो, श्री गुरु महाराजांना नमस्कार असो, श्री कुलदेवतेला नमस्कार असो, श्री सीता व श्री रामचंद्र यांना माझा नमस्कार असो, श्री सद्गुरु साईनाथांना नमस्कार असो. ओम हे अनुग्रहयुक्त वचनांचे मोती उत्पन्न करणाऱ्या माणूस सर्वरूपी सद्गुरू, तुला माझा नमस्कार असो. तुझ्या ठिकाणी अनन्य भक्तांच्या समूहरूपी हंस पक्षांना आश्रय असतो. महान उदार असा तू आश्रयाला आलेल्या त्या निष्ठावंतांना अनुग्रहरूपी मोत्यांचे खाद्य खाऊ घालून आत्मस्वरूपी विश्रांतीचा आधार देऊन त्यांचे जन्ममरणांचे हेलपाटे चुकवतोस. काय तो साई, सर्व सिद्धी प्राप्त झालेल्या व मोक्ष पावलेल्या सिद्ध पुरुषांचे जणू काय तो निवासस्थानच. त्याच्या दर्शनाने प्रपंचातील थकवा दूर होतो आणि त्याच्या सतत सहवासाने जवळपास वावरणाऱ्यांचा संसाराबद्दलचा भ्रम दूर होतो.
साई मूळचा आकार नसलेला आहे. भक्तांच्या कार्यासाठी तो साकार झालेला आहे आणि माया मोहरूपी नटीचा स्वीकार करून एखाद्या नटाप्रमाणे या संसारातील खेळ तो हुबेहूब खेळला आहे. अशा साईंचे स्मरण करूया. चला क्षणभर शिर्डीला जाऊन येऊया आणि दुपारच्या आरतीनंतर काय घडत असतं ते लक्ष देऊन पाहूया. दुपारच्या आरतीनंतर साई महाराज मशिदीच्या ओट्याच्या काठावर येऊन अतिशय कृपादृष्टीने भक्तांना उदी वाटत असत. प्रेमळ भक्त देखील लगोलग बाबांच्या जोडलेल्या दोन्ही चरणांना मिठी मारित असत आणि उभे राहून बाबांचे मुख निहाळीत असताना वरून बाबांकडून उदीचा वर्षाव स्वीकारित असत. बाबा देखील मुठी भरभरून उदी भक्तांच्या ओंजळीत टाकीत असत आणि अंगठ्याने कपाळाला लावित असत. बाबांच्या पोटी भक्तांबद्दल अनिवार्य प्रेम असे की प्रत्येक भक्ताला बाबा म्हणत असत, भाऊ जा जेवायला जा, अण्णा तू जा घरी गोड खाऊन ये, सर्वजण आपापल्या घरी जा. हे सर्व जरी आता पाहायला मिळत नाही तरी ते सर्व पूर्वीचे सोहळे शिर्डीला त्या त्या ठिकाणी ठामपणे ध्यानात आणले तर डोळ्यासमोर दिसतात. असो, अशा तऱ्हेने ध्यान करून बाबांकडे पायाच्या अंगठ्यापासून चेहऱ्यापर्यंत त्यांच्या चरणी प्रेमाने लोटांगण घालून कथेची संगती पुढे चालवूया. मागील अध्यायाच्या शेवटी श्रोत्यांना मी सांगितले होते की बाबांनी श्रुतीचा अर्थ एका मोलकरणीकडून उकलविला होता. प्रसिद्ध कीर्तनकार गणुदासांनी ईशावास्य भावार्थ बोधिनी या नावाचा ग्रंथ लिहिण्यास सुरुवात केली होती. मनात काही आशंका उद्भवली आणि ती शिर्डीत येऊन सद्गुरू साईंच्या चरणी घातली. त्यावर या शंकेचे निवारण तू जेव्हा इथून परत जाशील तेव्हा काकाच्या घरची मोलकरीण करील असे जे बाबा म्हणाले, तीच आता या कथेची संगती येथून पुढे आपण चालवूया. श्रोत्यांनी नीट लक्ष द्यावे म्हणजे निर्दोष श्रवण होईल. संस्कृत भाषा न जाणणाऱ्यांकरता ईशावास्य उपनिषदाच्या प्रत्येक शब्दाचा अर्थ ओवी रूपाने एकत्र करून स्पष्ट करावा अशी मनात आस्था धरून ईशावास्य भावार्थ बोधिनी हा ग्रंथ समजण्यास सहज अशा प्राकृत मराठी भाषेमध्ये लिहिण्यास गणुदासांनी आरंभ केला. या उपनिषदाचा अर्थ फार गूढ आहे. त्याच्या प्रत्येक शब्दाचे भाषांतर तर झाले, परंतु त्याच्या गर्भित अर्थाचे रहस्य कळल्याशिवाय गणुदासांच्या मनाला आनंद वाटत नव्हता. चारही वेदांचे जे सार तेच उपनिषदांचे भांडार होय. ईश्वराची कृपा असल्याशिवाय तो हाती लागणे शक्य नसते. कोणी म्हणेल की मी मोठा विद्वान आहे, आपला आपण प्रयत्न करून ही उपनिषदे समजून घेईन आणि त्यांचा यथास्थित अर्थ सांगू शकेन, तर ते सृष्टीच्या प्रलयापर्यंत म्हणजे कधीच घडणार नाही.
गुरुची कृपा असल्याशिवाय अडचण येऊन त्याचे गूढ तात्पर्य हाती लागत नाही आणि वाटेत पदोपदी गोंधळून जायला होतं. परंतु तेच जो गुरुला शरण जातो त्याला जरा सुद्धा अडचण न येता त्याचा गूढ अर्थ दृष्टीपुढे आपोआप उघड होतो. ही ब्रह्मज्ञानाबद्दलची आणि जन्म मरणाचा नाश करणारी शास्त्रे आहेत. ज्या लोकांनी अहंकार टाकला असेल व जे सर्व संसार बंधनापासून मुक्त झालेले असतील तेच या शास्त्रांचे विवेचन करण्याला पात्र आहे. आशांचा आश्रय घेतला की एका क्षणात आपल्याला अर्थ समजतो, बुद्धीची आडकाठी दूर होते आणि गूढार्थ स्पष्ट होतो. ईशावास्य उपनिषद सामान्य माणसाला समजेल अशा मराठी भाषेत असताना दासगणूंची हीच अवस्था झाली होती. परंतु साईनाथांनी कृपा केल्यामुळे त्यांची गर्भितार्थ समजण्याची कठीणता दूर झाली. गणुदासांना संस्कृत भाषेचे ज्ञान पुरेसे नव्हते, परंतु आचार्य विद्यारण्य व श्री साईबाबा यांचे चरण वंदून त्यांनी हे ओवीबद्ध लिखाण लिहिण्यास सुरुवात केली. आधीच गणुदासांची वाणी म्हणजे दुधाची धार व त्यात साईंची कृपारूपी साखर पडली, तेव्हा त्या सतत वाहणाऱ्या गोडीचा श्रोत्यांनी क्षणभर स्वीकार करावा. असो, हे ईशावास्य भावार्थ बोधिनीची थोडीशी ओळख करून देणे झाले. त्याचे मर्म जाणायचे असल्यास श्रोत्यांनी मूळ ग्रंथाचे अवलोकन करावे. माझा ही कथा वर्णन करून सांगण्याचा उद्देश आणखी वेगळाच आहे, तो आता तुम्ही ऐका. आपला भक्त एखादा ग्रंथ पाहू लागला आणि त्याला त्यात एखादे न समजणारे वाक्य आढळले तर साई महाराज त्या भक्ताच्या शंकेचे समाधान बोलल्याशिवाय कसे करीत असत ते पहा. या कथेचा हेतू हाच आहे, तो सारांश रूपाने श्रोत्यांना सांगितला जावा हीच माझ्या मनाची इच्छा आहे. कृपा करून लक्ष देऊन ऐका. ओवीबद्ध टीका केली, विद्वान लोकांना ती मान्य झाली आणि गणुदासांच्या मनातील इच्छाही पूर्ण झाली. परंतु त्यांच्या मनात एक शंका राहिली, ती पंडितासमोर मांडली, त्यावर पुष्कळ चर्चाही केली, परंतु कोणाकडूनही त्या शंकेचे समाधानपूर्वक निरसन होऊ शकले नाही. इतक्यात काही कारणाने दासगणूंचे शिर्डीत जाणे झाले आणि त्यांच्या शंकेचे निवारण अगदी सहजपणे झाले. साईंचे दर्शन घेण्यासाठी दासगणू मशिदीत गेले. साष्टांग नमस्कार करून बाबांचे पाय मस्तकी धरले आणि सुख संपन्न झाले. संतांचे अनुग्रहपूर्वक पाहणे, संतांच्या तोंडचे मधुर शब्द, संतांचे ते सुहास्य मुख हे सर्व भक्तगणांना क्षेम कुशल प्राप्त करून देतात. संतांच्या केवळ दर्शनाने सर्व पापे धुवून निघतात. तर ज्यांना त्यांच्या नित्य सहवासाचा ठेवा लाभला असेल त्यांना मिळणाऱ्या पुण्याचे वर्णन किती बरं करावे. दासगणूंनी नमस्कार केल्यावर बाबा सर्व खुशाली विचारू लागले, काय गणू, कोठून येणे झाले? सर्व ठीकठाक आणि समाधानी आहेस ना?
चित्त प्रसन्न आहे ना? त्यावर गणुदासांनी उत्तर दिले, आपले कृपाछत्र असल्यावर मी मनात खिन्नता का आणावी? मी आनंदित आहे. आपण हे सर्व जाणता, पण समाजातील शिष्टाचार म्हणून मला प्रश्न विचारता. माझे कुशल वृत्त का विचारता हे माझ्या मनाला चांगलंच ठाऊक आहे. स्वतः माझ्याकडून एखाद्या गोष्टीला सुरुवात करून घेता आणि ती रंगरूपात येऊ लागली की मध्येच अशी मेक मारता की तिचा उलगडा कोणालाच होत नाही. असो, त्या दोघांचा परस्पर संवाद चालला आणि गणुदासांनी बाबांचे पाय चेपण्यास सुरुवात केली. मग हळूच ईशावास्य भावार्थ बोधिनी संबंधी प्रश्न विचारला. त्यांनी विचारलं, बाबा, ईशावास्य भावार्थ बोधिनी लिहू जाता लेखणी अडखळते, मनात शंका कुशंका उभ्या राहतात, आपण त्या उलगडून सांगा ना. असे म्हणून गणुदासांनी जो जो प्रकार घडला तो तो आथपासून इतिपर्यंत बाबांच्या पायी सादर केला आणि फेडण्यास कठीण अशी ती आशंका त्यांच्या पुढे मांडली. गणुदास साईनाथांना आजीजींनी म्हणाले, बाबा, माझे ग्रंथ लिहिण्याचे परिश्रम फुकट जात आहेत. ईशावास्य उपनिषद उपनिषदाबद्दलची माझी हकीकत तुम्ही जाणता. माझी आशंका दूर झाल्याशिवाय त्या ग्रंथाचा गूढार्थ मला कळणार नाही. त्यावर महाराज आशीर्वादपूर्वक आश्वासन देऊन म्हणाले, तू प्रसन्न मनाने राहा, यात काय कठीण आहे रे? आल्या ठिकाणी परत जाशील तेथे काकांची मोलकरीण तुझ्या शंकेचे निवारण करील की. काका म्हणजे भाऊसाहेब दीक्षित, बाबांचे एक प्रेमळ भक्त, जे सदा सर्वदा काया वाचा मनाने सतत गुरुसेवेत मग्न असत. प्रख्यात मुंबई शहरापासून थोड्या अंतरावर असलेल्या पार्ले नावाच्या गावी हे हरिभाऊ राहत असत. घरी आई बापांनी ठेवलेले त्यांचे नाव हरी होते. लोक त्यांना भाऊसाहेब म्हणत असत, परंतु बाबांनी तर तिसरेच ठेवले होते. काका महाजनींना बाबा बडे काका म्हणत, नानासाहेब निमोणकरांना ते म्हातारे काका म्हणत, तर भाऊसाहेबांना लंगडे काका किंवा बंब्या काकाही म्हणत असत. आई बाप एक नाव ठेवतात, राशीचे ते आणखी दुसरेच असते. काहींना टोपण नावानेही हाक मारली जाते. अशा प्रकारे नावाच्या अनेक तऱ्हा आहेत. साई महाराज वेळोवेळी जी निरनिराळी नावे ठेवीत तीच पुढे चालत असत. जणू काय आपल्याला लाभलेली ती पदवीच किंवा श्रेष्ठत्व दर्शवणारे चिन्हच आहे. अशा भावनेने बाबांचे भक्त ती नावे प्रेमाने धारण करीत असत. भाऊसाहेब दीक्षितांना कधी भिक्षू तर कधी काका अशा नावांचा छाप बाबांनी पाडला आणि त्याच नावाने दीक्षित शिर्डीतील लोकांच्या मध्ये प्रसिद्ध झाले.
गणुदासांना व इतर सर्वांच्या मनाला आश्चर्य वाटले की काकांची मोलकरीण ती काय आणि ती ईशावास्याच्या प्रश्नाचा उलगडा तरी कशी काय करणार? मोलकरीण ती मोलकरीण, तिचे शिक्षण तरी किती असणार? शहाणी किंवा शास्त्रांची जाणकार तरी काय असणार? सगळंच विलक्षण त्यांना वाटले. कोठे वेदांचा अर्थ लावण्याचे नैपुण्य आणि कोठे एका मोलकरणीची बुद्धी. साई महाराज ही थट्टाच करीत आहेत असे लोक म्हणू लागले. सर्वांना साई महाराज केवळ विनोदच करीत आहेत असे वाटले, परंतु गणुदासांना मात्र ते खरेच वाटले. लोकही साईबाबा हे सहज गमतीने म्हणाले असतील असे जरी म्हणाले तरी त्या म्हणण्याची मौज पाहण्याकरता मात्र नेहमीप्रमाणे आतुर झाले. बाबांचे शब्द थट्टेचे असोत किंवा नसोत, ते काहीही व्यर्थ होत नसत. बाबांच्या एक एक अक्षरामध्ये अर्थाचे भांडारच असे. बाबा जे जे शब्द तोंडाने बोलत ते नुसते बोललेले शब्द नसत, तर ब्रह्मदेवाने प्राण्यांच्या कपाळावर लिहिलेले त्यांचे भविष्यच असे. त्यातील एकही अक्षर फुकट जात नसे आणि त्या शब्दाप्रमाणेच तसे अगदी वेळेवर घडून येत असे. दासगणूंची ही पक्की भावना होती. दुसऱ्यांची ती कशीही असो, ज्याची जशी श्रद्धा तसेच त्याला फळ मिळत असते. जशी भावना तसे फळ, जसा विश्वास तसे बळ आणि जसे अंतःकरण प्रेम तसेच ज्ञानही निर्मळ प्राप्त होत असते. बाबा ज्ञानीजनांचे शिरोमणी होते. त्यांची वाणी खोटी कशी होईल? आपल्या भक्तांची मागणी पुरवावी हेच व्रत त्यांनी घेतलेले आहे. गुरुचे वचन कधीही खोटे ठरत नसते. ही कथा मन लावून ऐका, म्हणजे संसारातील शारीरिक व मानसिक व्यथा दूर होतील आणि तुम्ही परमार्थ साधनेच्या मार्गाला लागाल. पुढे गणुदास पार्ले गावी परत गेले आणि काकांची ती मोलकरीण उपनिषदाचा अर्थ लावण्याच्या आपल्या कामी कशी उपयोगी पडते हे पाहण्याची त्यांना उत्कंठा लागली. दुसऱ्या दिवशी सकाळच्या प्रहरी गणुदास बिछाण्यात साखर झोपेच्या मोठ्या आनंदात असताना एक आश्चर्यकारक गोष्ट घडली. कोणी एक कुणब्याची पोर मंजूळ स्वराने गात होती. त्या गीताचे सुंदर माधुर्य गणुदासांच्या हृदयाला जाऊन भिडले. लांब ताना घेऊन म्हटलेले व मधुर पदरचना असलेले ते गाणे ऐकून त्यांचे मन तल्लीन झाले आणि ते लक्ष देऊन ऐकू लागले. ते खडबडून जागे झाले आणि गाण्याचा अर्थ लावण्याकडे त्यांचे लक्ष लागले. सावधान चित्ताने ते ऐकू लागले आणि खूप आनंद पावले. ते मनात म्हणू लागले, कोणाची पोर ही गंभीरपणे व गोड आवाजाने गात आहे? ईशावास्याचे कोडे पार उकलले की हिने. हीच ती मोलकरीण बर का. पाहूया तरी ती कोण आहे की जिच्या अडाणी वाणीतून उपनिषदाच्या अर्थाची ओळख मला पटवली गेली.
गणुदासांनी बाहेर जाऊन पाहिले तर खरोखरच एका कुणब्याची पोर काकासाहेबांच्या मोरीवर भांडी घाशीत होती. तपास केल्यावर कळले की दीक्षितांच्या घरी नामदेव नावाचा गडी नोकरीला होता, त्याची ही पोर बहीण होती. ही ती काकांची मोलकरीण. हिच्याच त्या गाण्याने उपनिषदातील शंकेचे निरसन झाले. ज्ञानेश्वरांनी रेड्याच्या तोंडून वेद पठण करविले, तसाच काहीसा हा प्रकार. संतांनी कोणते चमत्कार नाही केले? अशा प्रकारे या पोरीच्या गाण्याने दासगणूंचे समाधान झाले आणि बाबांच्या थट्टेचा महिमाही सगळ्यांना कळून चुकला. कोणी म्हणतात की गणुदास काकांच्या देवघरात पूजेला बसले होते तेव्हा त्यांनी हे गाणे ऐकले. असो, ते जसे असेल तसे असो, त्याचे तात्पर्य एकच की साई महाराज आपल्या भक्तांना अनेक निमित्ताने कसे शिकवतात ते पहा. आपल्या जागीच बसून मला विचारा, उगीच का रानातून माळातून इकडे तिकडे शोधत बसता? मीच तुमची जिज्ञासा पुरवीन अशी खात्री बाळगा. मी सर्व ठिकाणी भरलेलो आहे, माझ्याशिवाय रिकामे ठिकाण कोणतेच नाही. भक्तांच्या भावापायी मी कोठेही व कसाही प्रगट होतो. असो, त्या आठ वर्षाच्या पोरीने कमरेला एक फाटक्या परकराचा कासोटा मारलेला होता. तरी त्या आपल्या गाण्यात एक भरजरी नारिंगी साडीचे डौल गोड आवाजात गात होती. काय त्या साडीचा भरजर, काय त्या साडीचा काठ सुंदर, काय मौजेचा तिचा पदर. ती पोर हे गीत गाण्यात चूर झालेली होती. तिला पोटभर खायला मिळत नव्हते आणि बोटभर चिंदीही गुंडाळायला मिळत नव्हती, परंतु कोणाच्या तरी नारिंगी साडीवर ती बेहद खुश झालेली दिसत होती. अशा प्रकारे गरिबीच्या परिस्थितीतही गरिबीच्या परिस्थितीतही तिचा आनंदी स्वभाव पाहून गणुदासांना तिची दया आली आणि त्यांनी मोरेश्वर प्रधानांना विनंती केली, आहो पहा, हिचे अंग किती उघडे आहे, तिला एखादे लुगडे द्या ना. तुमची सेवा देवाला पसंत पडेल आणि तुम्हाला त्याचे पुण्यही लागेल. आधीच मोरेश्वर दयाळू होते, त्यावर दासगणूंची विनंती झाली. त्यांनी लगेच एक सुंदर साडी विकत आणली आणि आनंदाने त्या पोरीला दिली. रोज शिळे व बेचव अन्न खाणाऱ्याला पाच प्रकारच्या मिश्रणांनी भरलेले उंची व चमचमीत जेवण मिळाल्यावर जसा खूप आनंद व्हावा तसा त्या मुलीला ती साडी पाहून झाला. दुसऱ्या दिवशी तिने ती साडी नेसली आणि गर गर फिरून इतर मुलींच्या बरोबर फुगडी खेळली. तिला ती साडी फार आवडली होती आणि इतर मुलींपेक्षा तिचा थाटमाट सरस दिसत होता. पुढे दुसऱ्या दिवशी त्या साडीला साठवून ठेवण्याच्या कपड्यात गुंडाळून ठेवून पूर्वीचाच फाटका परकर नेसून ती आली. पण तरी ती खिन्न किंवा उत्साहहीन दिसत नव्हती. तिने ती नवी साडी न नेसता सांभाळून घरी ठेवली. तरी पण भावनेच्या भिन्नतेपणामुळे गणुदासांना तिची पूर्वीची गरिबी छिन्न भिन्न झालेली भासली. नवी साडी घरी ठेवली आणि फाटके नेसून आली तरी ती पोर मनात खिन्न दिसत नव्हती.
तिला साडीची उणीव भासतच नव्हती. ऐपत नसली म्हणजे फाटके वस्त्र नेसणे आणि ऐपत असली तरी तसेच करणे, याला म्हणतात गरिबी श्रीमंती असल्याप्रमाणेच मिरवणे. सुख किंवा दुःख हे आपल्या भावनेवर असते. गणुदासांचे हेच ते कोडे होते. अशा प्रकारे जेव्हा त्याचा उलगडा झाला तेव्हा त्यांना ईशावास्याचा गड्डा सापडला आणि त्याच्या अर्थाचा बोध ठिकाणी पडला. ईश्वराने जेथे हा सारा ब्रह्मांडाचा पसारा व्यापलेला आहे तेथे त्याच्याशिवाय कोठे रिकामी जागा असेल याचा विचारच कोण करील? हे परब्रह्मही पूर्ण जगताचा हा आभास काढून घेतला तरी पूर्ण परब्रह्म शिल्लक राहते. हे परब्रह्मही पूर्ण आहे आणि हे जगतही पूर्ण आहे. पूर्ण ब्रह्मापासून हे पूर्ण जगत उत्पन्न झाले आहे. म्हणून पूर्ण परब्रह्मातून पूर्ण जगताचा हा आभास काढून घेतला तरी पूर्ण परब्रह्म शिल्लक राहते. ओम पूर्णमद पूर्णमिद पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. त्या पोरीची गरिबीची अवस्था ही ईश्वराचा अंश आहे आणि तो फाटलेला परकर किंवा ती नवी साडी देखील ईश्वराचाच भाग आहे. दान देणारा, दान देण्याची ती वस्तू व दान देण्याची ती क्रिया या सर्वांमध्येही एक ईश्वरच संपूर्णपणे भरलेला आहे. म्हणून मी व माझे हे पार विसरून जावे. सदा कोणत्याही गोष्टीचा अभिमान धरल्याशिवाय वागावे. ईश्वराकडून जे ऐश्वर मिळेल ते त्यागपूर्वक उपभोगावे आणि कसलाही अतिलोभ किंवा हाव धरू नये. अशी ही बाबांची अमोघ वाणी होती. अनेक भक्तांनी तिचा अनुभव घेतला होता. बाबांनी आयुष्यात शेवटपर्यंत शिर्डी कधी सोडली नव्हती, तरी ती कोठेही लोकवस्तीत किंवा रानावनात भक्तांसमोर प्रगट होत असत. कोणासाठी मच्छिंद्रगडावर तर कोणासाठी कोठेही शहर असो, उदाहरणार्थ कोल्हापूर, सोलापूर, रामेश्वर, मनाला येईन तिथे प्रगट होऊन ते दर्शन देत असत. कोणाला आपल्या नेहमीच्या पोशाखात तर कोणाला जागेपणी किंवा स्वप्नात रात्री किंवा दिवसाही दर्शन देत असत आणि भक्तांची अतृप्त इच्छा पुरी करत असत. असे अनुभव एक की दोन किती म्हणून वर्णन करावेत. बाबांचे जरी शिर्डीतच राहणे असे तरी ते नकळत कोठेही जात असत. पहा, ही पोर कोणाची कोण गरीब मोलकरीण, तिच्या तोंडून नारिंगी साडीवरचे ते गाणे सहज निघाले होते. गणुदासांनी बाबांना शंका विचारावी, ती मोलकरीण काकांच्या येथे असावी आणि तिने ती शंका फेडावी. हे सर्व जादूने मुद्दाम घडवून आणलेली रचना नाही का वाटत तुम्हाला? आधी तेथे मोलकरीण असावी हे बाबांना कसे ठाऊक? आणि तिच्याकडून सुद्धा पुढे भविष्य काळात गाणे गायले जाऊन उपनिषदाचा अर्थ समजावला जावा हे कसे? ते काही असो, असे घडले हे मात्र निश्चित.
गणुदासांना आश्चर्य वाटले. त्यांची शंका फेडली गेली आणि त्यांना ईशावास्य उपनिषद नीट समजले. श्रोत्यांच्या मनात शंका येईल की हा सर्व खटाटोप बाबांनी कशाला केला, स्वतःच आपल्या तोंडाने सांगून शिर्डीतच ती शंका का फेडली नाही? हे तेथल्या तेथेच नसते का करता आले? पण मग ते महान तत्व लोकांना कसे कळले असते? हा चमत्कार घडवून ईश्वराने त्या मोलकरणीलाही व्यापलेले आहे हे बाबांनी सर्वांना दाखवून दिले. आत्म्याच्या स्वरूपाचे अगदी खरेखुरे वर्णन हेच सर्व उपनिषदांचे अंतिम ध्येय आहे. हेच मोक्ष प्राप्त करून घेण्यासाठी पाळण्याच्या नियमांचे किंवा आचरणाचे सार आहे आणि हेच भगवद्गीतेच्या अर्थाचे निरूपण आहे. प्राणी वेगवेगळे असतात, परंतु त्यांचा आत्मा एकच असतो. तो काही करत नसतो आणि भोगतही नसतो. तो कधी अपवित्र नसतो, त्याला पाप पुण्य नसते आणि त्याला कोणत्या कर्तव्याचे आचरणही नसते. मी जातीने उच्च ब्राह्मण आहे आणि इतर सर्व माझ्यापेक्षा नीच जातीचे आहेत, अशी जोपर्यंत भेदपणाची जाणीव असते तोपर्यंत कर्तव्य कर्माचे आचरण आवश्यक असते. मी देहाशिवायचा सर्व ठिकाणी एकच आहे, माझ्याशिवाय आणखी दुसरे कोणी नाही, मी सर्वांना व्यापून आहे, असे जे ज्ञान तेच आत्मस्वरूपाचे खरे ज्ञान होय. पूर्ण ब्रह्माच्या एकात्मतेपासून ढळलेला हा जीवात्मा कधीतरी स्वस्वरूपाला निश्चित प्राप्त व्हावा हे ध्येय असते. श्रुती, स्मृती व वेदांत या सर्वांचा हाच प्रतिपादित निर्णय आहे. मूळ स्थानापासून ढळलेल्या आढळपदाची प्राप्ती निश्चयपूर्वक साधणे हेच अंतिम उद्दिष्ट असते. परमेश्वर सर्व प्राण्यांच्या अंतःकरणात सारखाच राहणार आहे अशी जोपर्यंत मनाची स्थिती होत नाही तोपर्यंत सर्व प्राण्यांचा अंतरात्मा जो भगवान श्रीकृष्ण ज्ञान प्रकाशित करण्यास समर्थ नसतो. शास्त्रांनी मान्य केलेली कर्मे केल्याने चित्त शुद्ध झाले की सर्व विश्व व परमात्म्याच्या एकरूपतेचा अनुभव येईल आणि संसारातील शोक मोहादीच्या विरुद्ध पूर्णतेला पोचलेले ज्ञान प्रगट होईल. जो सर्वांचा स्वामी परमेश्वर संपूर्ण त्रैलोक्यातील चर व अचर प्राण्यांना समाविष्ट करून आहे, जो निष्क्रिय, निष्कल व परात्पर आहे. जो निष्क्रिय, निष्कल म्हणजे अखंड किंवा न विभागलेला आहे व जो परात्पर म्हणजे अत्यंत श्रेष्ठ ईश्वर आहे, तो शरीर नसलेला, त्रिकाला बाधित, अस्तित्वरूपी सत्य म्हणजे सत स्वभाव असलेला आहे. जो हा ईश नाम व रूप असलेले हे विश्व आतून व बाहेरून व्यापून आहे, तो मीच स्वतः विशिष्ट गुणरूपाशिवाय संपूर्णपणे सर्व ठिकाणी भरलेलो आहे. जे मुळात कोणत्याही आकाराशिवायचे असते ते मायेच्या गुणामुळे आकार असलेले भासते.
अनेक वासना असलेल्यांच्या मागे हा संसार असतो, पण तोच कोणतीही वासना नसलेला या संसारात तथ्य वाटत नसते. म्हणून हे पंचमहाभूतांचे बनलेले आणि चर प्राणी व अचर वस्तूंनी भरलेले हे जगत विचारात घेण्यासारखे नसून परमेश्वर हाच एक सर्वश्रेष्ठ आहे असा निश्चय निशंकपणे करावा. जगताबद्दलचा हा सारासार विचार मनाला पटत नसेल तर या संपत्ती व सोने वगैरेंचा लोभ करू नये. हे सुद्धा करणे जर जमत नसेल तर आपली फक्त कर्म करण्याची पात्रता आहे असे जाणून मरेपर्यंत शंभर वर्ष कर्मच करीत राहावे. ती देखील आपल्या वर्णाला अनुसरून शास्त्रांनी सांगितल्याप्रमाणे विधी विधानासकट अग्निहोत्रांसारखी उचित नित्यकर्मे चित्त शुद्ध होईपर्यंत करावी. हा एक चित्तशुद्धीचा मार्ग आहे. आणि दुसरा सर्व सांसारिक बंधने तोडून जगाच्या व्यवहारातून पूर्णपणे मुक्त होणे किंवा सर्व ऐहिक वस्तूंचा त्याग करणे हा होय. पहिला सांगितलेला कर्ममार्ग व दुसरा सांगितलेला ज्ञानमार्ग या दोन्हीपैकी एकही मार्ग अवलंबला नाही तर दैवाच्या नियमाप्रमाणे येणारी सुखदुःखे भोगणे शिल्लक राहते. अशा आळशी व केवळ विषय उपभोग विषयोपभोगात आपल्याला धन्य मानणाऱ्या लोकांचा उद्धार कधीच होत नसतो. कोणाचा किती अधिकार आहे हे ओळखणारे सद्गुरू ही ब्रह्मविद्या व हा उपनिषदाचा बोध सर्वांना सरसकट देत नसतात. जोपर्यंत जगत व परमेश्वर यांची एकात्मता मानण्याची मनाची वृत्ती झाली नाही तोपर्यंत उपनिषदांचा उपदेश केवळ शब्दांचाच होतो. परंतु तसला शाब्दिक बोधही असावा लागतो, कारण जिज्ञासू आधी तोच मागत असतो. म्हणूनच बाबांनी मोलकरीण सांगेल असे म्हणून दासगणूंना शिर्डीहून पार्ल्याला पाठवले. स्वतः बाबांनीच हे समजावून सांगितले असते तर पुढचे कार्य घडून आले नसते. मी एकटाच आहे, माझ्याशिवाय या जगात दुसरे काहीच नाही, हे बाबांचे एकमेवाद्वितीय असे ज्ञान आपल्याला कळलेच नसते. ती मोलकरीण आणखी कोणी नसून मी स्वतःच आहे याची खूण बाबांनी दाखवून दिली आणि ईशावास्य उपनिषदाचा अर्थ अनुभवपूर्वक समजावला. परमेश्वराचा थोडासा तरी आणि गुरुचा अगदी खास अनुग्रह नसला तर आत्मज्ञान प्राप्त करण्यासाठी सिद्ध पुरुषाच्या उपदेशाची आवश्यकता असते. आत्मज्ञान सांगणारे जे जे शास्त्र तेच कानाने ऐकावे आणि मीच सर्व ठिकाणी आहे, माझ्याशिवाय इतर ठिकाणी दुसरे काहीच नाही याच विषयाचे विवरण करावे. अशा प्रकारे आत्म्याच्या खऱ्या स्वरूपाचे विवरण झाल्यावर ज्याला तो आत्मा दुसरा कोणी नसून मी स्वतःच आहे असे एकात्मतेचे ध्यान लागते त्यालाच आत्मा प्रसन्न होतो. असो, अशी आत्म्याविषयी चर्चा केली, असेच त्याकडे एकाग्रतेने लक्ष लावले आणि अशीच त्याच्याशी न ढळणारी स्थिर एकात्मता ठेवली तर परमात्मा हाताशी येईल.
पुढील अध्यायाचे लक्ष विनायक हरिश्चंद्र ठाकूर, आनंदराव पाटणकर इत्यादींच्या कथा सांगणे आहे. श्रोत्यांनी आदरपूर्वक त्या ऐकाव्या, म्हणजे त्यांचे परमार्थाकडे लक्ष लागेल. त्या कथा अशाच गोड आहेत, त्या ऐकून श्रोत्यांची उत्कट इच्छा पुरवली जाईल. महापुरुषांच्या दर्शनाचा पण पुरा होईल आणि भक्तांचा छंद पुरवला जाईल. सूर्य उगवल्यावर जसा अंधकाराचा नाश होतो, तसाच या कथारूप अमृत प्यायली असता प्रपंचातील माया ममतेचे जाळे दूर फेकले जाते. साईबाबांच्या कल्पना न करता येणाऱ्या कौशल्याचे वर्णन त्यांच्याशिवाय दुसरे कोण बरं करू शकेल? मला केवळ निमित्त करून ते स्वतःच या कथा माझ्याकडून वदवून घेतील. सर्वांचे कल्याण असो. अशा प्रकारे संत व सज्जन यांनी प्रेरणा केलेल्या, भक्त हेमाडपंत यांनी रचलेल्या श्री साई समर्थ यांच्या सत्यचरित्राचा ईशावास्य भावार्थ बोधनम नावाचा विसावा अध्याय समाप्त झालेला आहे. आपली ही पारायण सेवा श्री सद्गुरु साईनाथांना अर्पण असो. सर्वत्र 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 मंगल असो. ओम श्री साईराम.